श्री दत्त मयुरीश्वर गणपती कीचे प्राचीन काळात देव ऋषी आणि मानव यांना त्रास देणारा एक बालाढ्य सिंधू असुर होता हा असुर अतिशय क्रूर होता आणि त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले ब्रह्मदेवाने त्याला एक वरदान दिले तुला कोणीही मारू शकणार नाही तुझ्याशी शरीरातून अमृत कलश नष्ट केला तरच तुझे मरण होईल हे वरदान मिळताच सिंधू अभिमानाने फोगून गेला आणि त्याने तीन लोकावर राज्य करण्यास सुरुवात केली सिंधूंनी आपल्या सामर्थ्यावर गर्व करत देवतांना पराभूत केले आणि त्यांना स्वर्गातून हाकलून दिले मुनीवर अत्याचार केला यज्ञ बंद पाडले आणि पृथ्वीर्भयाचे वातावरण निर्माण केले संपूर्ण विश्व त्यांच्या भीतीने थरथर कापू लागले सर्व देवता आणि ऋषी ब्रह्मदेव विष्णू आणि महादेव यांच्याकडे गेले आणि प्रार्थना केली या असुरांचा अंत केल्याशिवाय विश्व विश्वात शांती प्रस्थापित होणार नाही यावर त्रिमूर्ती विचार करू लागले त्यांचा वेळदेवी पार्वती देवीनेही यावर उपाय शोधण्याची ठरली पार्वती देवीने कठोर तपस्या केली आणि आपल्या तेजाने श्री गणेशाचा एक अवतार उत्पन्न केला हा बालक दिव्य तेजाने युक्त होता आणि त्याच्याकडे एक शक्तिशाली मोरेश्वर वाहन होते म्हणून याला मयुरेश्वर असे नाव दिले गेले बाल गणेश मोठा झाला आणि शक्तिशाली झाला त्याला एक अवताराचे कारण समजले आणि तो असुर सिंधूचा अंत करण्यासाठी निघाला त्याने शस्त्रज्ञे उचलले आणि मोरावर आरूढ होऊन युद्धासाठी सिद्ध झाला गणेशाने सिंधूला युद्धासाठी आव्हान दिले सिंधूने हे एकूण मोठ्या गर्जना केल्या आणि त्याच्या भयंकर सैन्यासह से युद्धभूमीवर उतरला गणेश आणि सिंधू यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले सिंधूच्या सैन्याने भीषण हल्ले केले पण मयुरेश्वर गणेशाने आपल्या शक्तिशाली परशुने आणि बाणाने त्याचा नाश केला अनेक दिवस चाललेल्या या युद्धात सिंधूच्या राक्षसी सैन्याचा सहार झाला शेवटी गणेशाने आपला शक्तिशाली परशु उ उगारला आणि सिंधूवर वार केला पण वरदनामुळे सिंधू मरत नव्हता तेव्हा गणेशाने आपल्या दिव्यदृष्टीने त्याच्या शरीरातील अमृत कलश पाहिला गणेशाने आपल्या परशुने आणि आपल्या मोराच्या नखाने त्या कलशाचा चुराडा केला त्या क्षणी सिंधू कनाकनाने नष्ट झाला आणि अखेर संपला सिंधूचा नाश होताच देवता ऋषी आणि मानव आनंदाने गणपतीला वंदना करू लागली संपूर्ण विश्व भयभूत झाले धर्म पुन्हा स्थापन झाला यामुळे आपल्याला हे समजते की संकट कितीही मोठे असले तरी धैर्यभक्ती आणि बुद्धीच्या जोरावर त्यावर मात करता येते अन्याय आणि अहंकाराचा अंत होतोच फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते श्री गणेश हे केवळ संकटाहारता नाही तर भक्तांचे रक्षण करणारे आणि न्याय प्रस्थापित करणारे देव आहेत सिंधू अनु असुरांचा वध केल्यानंतर संपूर्ण विश्वात आनंद आणि शांती पसरली देवता स्वर्गात परतले ऋषी मुनींनी पुन्हा यज्ञ व्र व्रत सुरू केले आणि पृथ्वीवरील भीतीचे वातावरण नष्ट झाले पण गणेशाने या विजयानंतर पृथ्वीवर राहण्याचा निर्णय घेतला त्यांना जाणवले की मानवजात संकटात सापडली की देवतांची आठवण काढते पण संकट संपले की भक्ती विसरते म्हणूनच त्यांनी एक असे स्थान निर्माण करण्याचे ठरवले जेथे भक्त नेहमीच येतील संकटात त्यांचे रक्षण होईल आणि भक्तीचा प्रचार होईल या विचाराने प्रेरित होऊन गणपतीने मोरगाव या पुण्यभूमीवर एक स्थिर रूप धारण केले आणि स्वयंभू मूर्ती स्वरूपात प्रगट झाली हे ठिकाण आधीच पवित्र होते कारण भीमा नदीच्या तीरावर असलेल्या या भूमीत पूर्वी अनेक ऋषींच्या तपश्चर्यात झाल्या होत्या गणेशाने इथे स्वतःची स्थापना करून भक्तांसाठी मयुरेश्वर गणपती मंदिराचे पायाभरणी केली गणेशाच्या या स्वयंभू स्वयंभू मूर्तीभोवती साधू संतांनी एक सुंदर मंदिर उभारले पुढे महान पेशवे आणि भक्तांनी या मंदिराचा जीर्ण उद्धार केला आणि त्यांची प्रतिश प्रतिष्ठापना केली मोठ्या श्रद्धेने मोरगाव हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात भीमा नदीच्या काठावर बसले एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेले गाव आहे येथेच भगवान गणपतीने मयूरेश्वर अवतार धारण करून सिंधू अ... असुरांचा वध केला आणि भक्तांना संकटमुक्त केले अष्टविनायक यात्रेत मोरगाव हे पहिले आणि शेवटचे स्थान मानले जाते हे यात्रा सुरू करताना प्रथम मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेतले जाते आणि संपूर्ण आठ गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा मोरगाव परत येऊन यात्रेचा समारोप होतो हे का केले जाते यामागे एक गूढ तत्वज्ञान आहे चला तर आपण ते जाणून घेऊया भगवान गणपती हे सर्वप्रथम पूजले जाणारे देव आहेत कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते कारण हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देवत आहेत अष्टविनायक यात्रा ही एक आध्यात्मिक यात्रा आहे आणि ती गणपतीच्या कृपेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही त्यामुळे यात्रेची सुरुवात मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या दर्शनाने होते मयुरेश्वर गणपती हे स्वयंभू म्हणजे स्वय उत्पन्न झालेल्या गणपती मानले जातात हिंदू धर्मात स्वयंभू मूर्तींना विशेष महत्त्व आहे कारण त्या दे देवी शक्तीने निर्माण झालेल्या असतात आणि त्यांचे पूजन अधिक प्रभावी मानले जाते पौराणिक कथानुसार सिद्धिबुद्धी आणि ऋषीमुनी येथे तपस्या केली होती आणि गणपतीने येथेच त्यांना दर्शन दिले होते यामुळे मोरगाव सर्व विज्ञांचा नाश करणारे स्थान आहे आणि म्हणूनच यात्रेची सुरुवात येथे करणे आवश्यक मानले जाते अष्टविनायक ही केवळ मंदिर दर्शन यात्रा नाहीतर जीवनाच्या चक्राची एक आध्यात्मिक अनुभूती आहे यात्रेची सुरुवात गणपतीच्या कृपेने होते आणि ती पूर्ण झाल्यावर भक्तांना पुन्हा मोरगावला जाऊन आशीर्वाद घ्यावा लागतो हिंदू तत्वज्ञानात जीवन आणि मृत्यू हे एका चक्राचा भाग आहेत यात्रेचा शेवट मोरगावमध्ये होतो याचा अर्थ असा आहे की परमेश्वराकडून सुरुवात होते आणि अखेरीस आपण त्याचा चरणी पोहोचतो मोरगाव हे यात्रेचे अंतिम स्थान असल्यामुळे भक्त येथे पुन्हा येऊन गणपतीच्या चरणी कृतज्ञान व्यक्त करतात त्यांनी यात्रेच्या सुरुवातीला जे काही संकल्प केला असेल ते येथे पूर्ण झाल्याचे मानले जाते <coughs> मोरगाव हे नाव मोर या पक्षावरून पडले आहे मोर हा ज्ञान वैराग्य आणि अहंकारा वि विनाशाचे प्रतीक आहे भगवान गणपतीचे येथे मोरगाव आरूढ आहेत याचा अर्थ असा की ते इच्छाशक्ती आणि बुद्धीचा योग्य उपयोग करणाऱ्या भक्तांचे मार्गदर्शन करतात प मयुरेश्वर गणपतीचे मंदिर अष्टकोनी तटबंदीने वेळलेले आहे जे संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे याचा अर्थ असा आहे की ही यात्रा संपूर्ण विश्वाचा अनुभव देणारी आहे आणि जीवनातले सर्व पैलू या यात्रेत समाविष्ट आहेत अष्टविनायक यात्रा हे केवळ मंदिर दर्शन यात्रा नाही तर जीवनाच्या चक्राचे एक रूप रूपक आहे मोरगाव हे त्यांनी सुरुवात आणि शेवट असल्यामुळे भक्तांनी जीवनात योग्य कर्म आणि श्रद्धेने प्रवास करावा हाच यातला संदेश आहे यात्रेच्या सुरुवातीला भक्त संकटे दूर करण्याची प्रार्थना करतात आणि शेवटी गणपतीला धन्यवाद देतात याचा अर्थ असा आहे की आपल्या आयुष्यातील भक्ती आणि धैर्य या दोन्हींची जोड आवश्यक आहे यात्रेचा शेवट पुन्हा मोरगाव येथे होतो याचा अर्थ असा की जीवनातील सर्व संघर्षानंतर आपण शेवटी परमेश्वराच्या चरणी पोहोचतो अष्टविनायक यात्रेत मोरगाव हे पहिले आणि शेवटी स्थान असण्याचे कारण हेच आहे जीवनाचा प्रारंभ आणि शेवट हे गणेशा गणेशाच्या कृपेनेच घडतो भक्तीचा मार्ग सतत चालत राहतो आणि प्रत्येक संकटानंतर आपला पुन्हा गणपतीच्या चरणी परतो ही यात्रा भक्त मंदिर दर्शन नाही तर आत्म आत्मशुद्धी आणि आत्मज्ञान प्राप्त करण्याचा एक मार्ग आहे यामुळे मोरगावचे मयूरेश्वर मंदिर अष्टविनायक यात्रेतील सर्वात महत्त्वाचे स्थान मानले जाते आणि ते केवळ एक मंदिर नसून जीवनचक्र आणि भक्तीचा अनंत प्रवास दर्शवतो मंदिरात दररोज गणपतीची महापूजा केली जाते जी विशेष विधींना संपन्न हो या पूजेत शुद्ध जलाने मूर्तीचे अभिषेक करणे सुगंधी फुलांनी अलंकार करणे गणेश अथर्वशीचे पठण करणे मोदकांचे निवेद अर्पण करणे हे विधी पार पडताना असे मानले जाते की या पूजेत सहभागी झाल्यास भक्तांचे सर्व विज्ञे दूर होतात मोरगावच्या गणपतीला कडसिद्धी हे विशेष स्वरूप आहे याचा अर्थ असा की गणपतीने येथे कठोर तपश्चर्याच्या मध्यम माध्यमातून सिद्धी प्राप्त केली आहे यामुळे येथे विशेष प्रकारची पूजा केली जाते जिथे भक्त आपल्या संकटावर विजय मिळवण्यासाठी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतात मंदिराच्या संपूर्ण परिसरात सिद्धिविनायक विष्णू नंदी आणि नागराज यांच्या मूर्ती आहेत भक्त या मूर्तीच्या दर्शनाने संपूर्ण मंदिराची प्रदक्षिणा करतात ही प्रदक्षिणा पूर्ण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात मन शांती प्राप्त होते भक्तीची अधिक दृढता निर्माण होते मोरगावच्या मयुर महीर, मयुरेश्वर गणपतीच्या मंदिरात गणेश चतुर्थी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते या दिवशी विशेष महाअभिषेक केला जातो गणपतीला एकवीस प्रकारच्या फुलांनी सजवले जाते मोदकांचा महाप्रसाद वाटला जातो भक्त मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनासाठी येतात माघ महिन्यातील चतुर्थीला गणपतीचा विशेष रथ उत्सव होतो हा उत्सव म्हणजे मयुरेश्वर गणपतीच्या दिव्यतेज एक खास अनुभव असतो अंगारिका चतुर्थी ही गणपतीची विशेष प्रिय तिथी आहे या दिवशी गणेश भक्त उपवास करतात मंदिरात विशेष हवन आणि अभिषेक विधी होतात संध्याकाळी महाआरती होते गणपतीचे पूजन हे केवळ एक विधी नसून मन शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचा एक मार्ग आहे यामुळेच मोरगाव मंदिरातील परंपरा आणि पूजाविधी केवळ धार्मिक नसून आध्यात्मिक उन्नतीचे साधन आहे मोरगाव मयुरेश्वर गणपतीचे मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही तर ते भक्तांसाठी एक जिवंत आध्यात्मिक अनुभव आहे येथे येणारा प्रत्येक भक्त संकटापासून मुक्त होतो यामुळेच मोरगावच्या गणपतीला आद्य गणेश मानले जाते कारण त्याच्या पूजेनंतरच कोणतेही शुभ कार्य सुरू होते आणि त्यांच्या स्वयंभू मूर्ती मोरगाव गणपतीच्या प्रगट होण्याची अद्भुत कथा प्राचीन काळी मोरगाव हे घनदाट अरण्याने वेढलेले होते या ठिकाणी अनेक ऋषी मुनींनी आपली तपश्चर्या केली त्यांच्यातील कश्यप ऋषी आणि काही इतर महर्षी एक गुप्त विहिरीच्या जवळ तपस्या करत होते ही विहीर सामान्य नव्हती ते एक रहस्यमय जागा होती जिच्या आत असामान्य शक्ती साठवलेल्या होत्या सिंधू असुराने या गुप्त विहिरीच्या पवित्र स्थळी आपली अंध अंधकारमय शक्ती निर्माण केली होती त्यामुळे ऋषींच्या तपश्चर्याला अडथळा निर्माण होऊ लागला आख्यायीनेश्वर सिंधू आल असुरांच्या अत्याचारामुळे गुप्त विहिरीमधून एक तेजस्वी ऊर्जा बाहेर येण्यास सुरुवात झाली ऋषींनी भगवान गणेशाची कठोर प्रार्थना केली आणि त्या पवित्र गुप्त विहिरीत एक चमत्कार घडला एक दिवस त्या विहिरीतून एक दिव्य प्रकाश प्रगट झाला संपूर्ण वातावरण गणपतीच्या मंत्रोच्चाराने भरून गेले आणि हळूहळू त्या ठिकाणी स्वयंभू गणपतीची मूर्ती प्रगट झाली ही मूर्ती भव्य आणि तेजस्वी होती गणपती मोरावर आरूढ होते आणि त्याच्या मुखावर शांततेचे भाव होते ऋषींनी हे पाहून गणपतीला मयुरेश्वर या नावाने संबोधले कारण ते मोरावर विराजमान होते मयुरेश्वर गणपतीची मूर्ती स्वतः प्रगट झाल्यामुळे ती इतर मूर्तीपेक्षा वेगळी आहे ही मूर्ती जमिनीत अर्धवट गाडलेली आहे कारण ती पृथ्वीमधून स्वयंभू प्रगट झाली आहे तिच्या आजूबाजूला विशिष्ट ऊर्जेचा प्रवाह जाणवतो जो भक्तांना आध्यात्मिक शांतता प्रदान करतो असे मानले जाते की ही मूर्ती आनंदी आणि आनंद आहे आजही या गुप्त विहिरीबद्दल अनेक रहस्य आहेत काही श्रद्धाळू मनात म्हणतात की ही विहीर मंदिराच्या गाभाऱ्यात गुप्तरूपात आहे आणि तिच्या अद्याप दिव्य ऊर्जा आहे असेही सांगितले जाते की विशिष्ट शुभ मुहूर्तावर काही ही दिव्य शक्ती जाणवते मोरगाव हे केवळ अष्टविनायकातील पहिले आणि महत्त्वाचे ती तीर्थक्षेत्र नाही तर ते एक असे स्थान आहे जिथे भक्तगण विशेष श्रद्धेने संपूर्ण गावची प्रद प्रदक्षिणा करतात ही परंपरा साधी नाही ती भक्तांसाठी आध्यात्मिक शुद्धीकरणाचा आणि जीवनचक्र रहस्याचा अनुभव देणारी आहे मोरगावची ही अनोखी प्रदक्षिणा का केली जाते ती भक्तांसाठी का विशेष महत्त्वाची आहे चला तर जाणून घेऊया मयुरेश्वर गणपतीच्या देवी देवी शक्तीचा प्रभाव संपूर्ण गावावर आहे मयुरेश्वर गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे आणि ती एक विशिष्ट ऊर्जा क्षेत्र निर्माण करते असे मानले जाते की गणपतीची दिव्य ऊर्जा केवळ मंदिरातच नाही तर संपूर्ण गावात पसरली गेली आहे त्यामुळे भक्त मंदिराभोवती प्रदक्षिणा न करता संपूर्ण गावाची परिक्रमा केल्याने भक्तावर गणपतीची पूर्ण कृपा होते मोरगावचे भौगोलिक स्थान विशेष आहे हे गाव चौकोनी म्हणजेच चतुर्भुज स्वरूपात बसलेले आहे जे साक्षात गणपतीच्या स्वरूपाचे प्रतीक आहे गावच्या चारही बाजूंना प्राचीन काळी गणपतीच्या शक्तींना रक्षण करणारे नंदी नाग विष्णू आणि सिद्धिविनायक अशी चार सिद्ध स्थान होते म्हणून संपूर्ण गावाची प्रदक्षिणा म्हणजे गणपतीच्या शक शक्तीला नमन करणारा एक पवित्र विधी आहे गणपती हे मंगल मंगलकारक आणि विघ्नहर्ता देवता आहे प्रदक्षिणा म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचा अखंड प्रवाह दर्शवतो जसे जीवन जन्म मृत्यू पुनर्जन्म हा चक्रात फिरतो तसेच ही प्रदक्षिणा भक्तींचा अखंड प्रवाह दर्शवतो प्रदक्षिणेने भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि नवे सकारात्मक ऊर्जा क्षेत्र निर्माण होते पुराण कथानुसार कश्यप ऋषी आणि इतर महान साधूंनी मोरगावामध्ये तपश्चर्या केली होती या परिसरात विशेष आध्यात्मिक ऊर्जा आहे जी संपूर्ण गावात संचारित होते म्हणूनच केवळ मंदिराभोवती फिरण्याऐवजी संपूर्ण गाव प्रदक्षिणा घालते हे भक्तांसाठी अधिक फलदायी मानले जाते भक्तगण गणपतीच्या गन, मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा सुरू करतात संपूर्ण गावाची एक परिक्रमा पूर्ण करतात ज्यांचा मार्ग ठरलेला असतो प्रदक्षिणा पूर्ण केल्यावर मंदिरात येऊन गणपतीच्या चरणी नतमस्तक होतात ही प्रदक्षिणा अनवाणी किंवा अत्यंत पवित्र भावनेने केली जाते प्रदक्षिणेच्या वेळी भक्त गणपती स्वतः आणि मंत्रपटन करतात काही भक्त वेळा प्रदक्षिणा करतात कारण हा गणपतीशी संबंधित शुभ अंक आहे गणपती हे विघ्नहर्ता आहेत अशी श्रद्धा आहे की गावची पूर्ण प्रदक्षिणा घेतल्यास भक्तांच्या जीवनातील संकटे आणि विघ्ने दूर होतात गावची प्रदक्षिणा म्हणजे जीवनाच्या चक्राचे प्रतीक आहे जसे जीवन एका विशिष्ट प्रवाहात सुरू असते आणि पूर्ण होते तसेच प्रदक्षिणाही अखंड भक्तीचा मार्ग दाखवते श्री गुरुदेव